एकत्र झाले आणि विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात माझ्यावर बोलायला लागले. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा रूल आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनात फक्त अर्थसंकल्पच सादर करायचा असतो, तिथं दुसरे विषय घ्यायचे नसते. दिवसभर चर्चा माझ्यावर चालू होती, त्याला अटक करा, तो ही अटक करा मग सांगतो तुला काच का. मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला. आणि तू कोणाशी बोलायला लागला? नेत्याच्या बाजूने. म्हणतोय काय? तो आमच्या नेत्याला बोलला. तो पक्ष बाप आहे का?
समाज.
जातीला बाप नाही म्हणायचं का तुला? ज्या जातीनं तुला मोठं केलं, तू भाजपचा मराठा नाही, तू शिवसेना राष्ट्रवादीचा मराठा नाहीये, तू काँग्रेसचा मराठा नाही, तू मराठ्यांचा मराठा हे लक्षात असू दे. नसतं आयुष्यभर तुला मराठी गुलाल लागू देणार नाही. मी लढतोय माझ्या जातीसाठी, त्यात भाजपचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा सगळा मराठा आरक्षण घेणार आहे. माझा संघर्ष माझ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून सगळ्या दुश्मनाने मी अंगावर घेतल्या. माझ्या विरोधात सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्ष सुद्धा सगळा आहे. ज्या दिवशी माझ्या विरोधात SIT ला मंजुरी दिली त्या दिवशी सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी बाकडं वाजवले. सगळ्यांना वाटत होतं याला अटक व्हावं आणि सगळ्यांची मागणी होती मला अटक करा. मी अशी काय चूक केली? तुम्ही मला अटक करायला लागले. SIT का नेमली? मी माझ्या मराठा समाजाचं इमानदारीनं काम करतो, ही माझी चूक आहे का? माझ्या समाजावरती माझी निष्ठा आहे, ही माझी चूक आहे का? मी माझ्या समाजाला दैवत मानतोय, ही का माझी चूक आहे? माझ्या मराठा समाजाच्या लेकराला नोकरी मिळावी, तोही डॉक्टर व्हावा, कलेक्टर व्हावा, तहसीलदार व्हावा, हे स्वप्न घेऊन मी इमानदारीने आंदोलन लढतोय, ही माझी चूक आहे का? मी असं काय केलं की तुम्ही माझ्या विरुद्ध SIT नेमली आणि एक मतानं सगळ्यांनी बाकडे वाजून समर्थन दिलं? अरे नेते, मी लढतोय तुमच्या जातीसाठी, लेकरं होणार तुमचे मोठे.
आणि सगळ्यांनी मंजुरी दिली मला अटक करावी SIT साठी. बरं, नेमली तर नेमली. मला माहिती आहे तुम्ही किती खोटे आहेत, किती खरे आहेत. मला माहिती आहे तुमचं नाही ऐकल्यावर तुम्ही काय करताय. त्या गृहमंत्र्याचा रूलच आहे, त्याचं नाही ऐकलं मध्ये टाक. भोपाळमध्ये पंतप्रधान मोदी साहेब म्हणले होते मध्य प्रदेशच्या 70,000 कोटीचा घोटाळा करणारा कल बीच में जाएगा, बीच में जाएगा म्हणलं, हे सकाळीच उपमुख्यमंत्री झालं. त्यांना वाटलं मी भील, SIT नेमली. मी म्हणलं टाक जेलला जायचंय मला, जेल कसलं बघायचं, माझ्याजवळ हाई काय? यासाठी कशाला असते? मोठं हत्याकांड झालं त्याचा शोध लागत नाही त्याच्यासाठी. समुद्रामध्ये नंबर 2चे धंदे आहेत मोठाले, त्यांचा शोध लागत नाही त्याच्यासाठी. जेणे 1000 1,500 खून केले त्याच्यासाठी, हजारो कोटीचा घोटाळा केला त्याच्यासाठी. माझ्याजवळ हाय काय? एक रुपया नाही माझ्याजवळ, एक रुपया. मग पाकिट जर चोराने आणलं 2 दिवस भाकर खात नाही ती. माझ्याजवळ हाय काय? आणि मी मध्ये जायला भेटतोय कुठं? काय करते हे मला मध्ये टाकते. मी जेलात जाईल. मी जेलातले मराठ्याचे सगळे कैदी एकत्र करेन आणि जेलात मोर्चा काढी. मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला आणखीन बी सांगतो, तुम्ही मला हलक्यात घेऊ नका आणि माझ्या नादी लागू नका. मोदी साहेबाला महाराष्ट्रात मराठ्याच्या एकीमुळे यावं लागलं, तुम्हाला महाराष्ट्र सोडून जावं लागलं. तुम्ही आणखीन तरी माझ्या नादी लागू नका. तुम्ही मला सामाजिक आंदोलनात हलक्यात घेतलं, तुम्ही मला राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. एका सीट निघून देणार नाही महाराष्ट्रात तुमचं विधानसभेला, कारण सगळ्या जाती धर्म एकत्र येणार आहे. सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही पुढे व्हा. ह्याच वेळेस होती, पण आमची तयारी नव्हती. त्यामुळं राज्यात आम्ही ना अपक्ष दिले नाही, ना महायुतीला ना महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. आणि मी राजकारणासाठी तुमच्याकडे आलो बी नाही. मला माझ्या जातीचे लेकरं मोठे करायचे, जात मोठी करायची. माझा फायदा कोणीही राजकारणासाठी करू नका. माझा समाज मला मोठा करायचा, मला माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झालेले बघायचे, त्याच्यासाठी हे संघर्ष सुरू आहे. यांनी खूप ताकदी लावल्या, प्रचंड षडयंत्र रचले, जे नाही ते, तरी मी हटलो नाही. हे मला शेवट कदरून कदरून यांनी यासाठी नेमलेली. आता नवीन डाव आणलाय त्यांनी. रोज माझ्यावर एक दोन केसेस करते. त्यांना मला आता राज्यातून तडीपार करायचे. त्यांना माहीतच नाही मी किती येडा आहे. मी ह्या राज्यातून त्या राज्यात जाईन, इकडचे मराठी सगळे तिकडे बोलीन ना तिकडे मोर्चा सुरू करीन.
तुम्ही काही करा, तुमचा डाव नाही मोडला ना तर मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही मी. आता बहुत सगळे डाव टाकलेले मोडलेत मी त्यांचे. लय मोठा मोठा डाव टाकी देते. एकदा माझ्यावर लय बेकार डाव टाकला होता त्यांनी. मी उपोषणाला बसलेलो होतो. त्यांचा डॉक्टर तपासायला आलं मला आणि त्या डॉक्टरने मला तपासलं. तपासता तपासता ते म्हणतो, याला किडनीच नाही. मला आईला मी फुल टेन्शन मध्ये आलो ना. म्हणलं, माझ्या बापानं तपासलं का नाही मला धन्यवाद. मी 23 उपोषण केलेच कसं काय मग एका किडनीवर? मग उपोषण सुटलं, मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हणलं, भाऊ, मग काही तपास नको, पहिल्या किडनी आहेत का बघ मला. डॉक्टर तुटूनच पडलं माझ्यावर. टंगडं वर कर, खाली कर, गुडघे वर कर, डोळ्याने वर बघ, खाली बघ, मान पिरगुळ पिरगुळ बघितलं त्याने मला. सगळं बारगाड कंबार फिंबार सगळं धोपटून काढलं. ते डॉक्टर म्हणलं, दोन्ही किडण्यात. मग पहिलं का जनावराच्या मागचं आणलं होतं का? इतके डाव बेकार टाकते ते आंदोलन मोडायसाठी. मी त्यांना एकही सक्सेस होऊ दिलं नाही त्यांचं. खूप डाव टाकले अति. एक डाव आपण त्यांचा यशस्वी होऊ दिला नाही आत्तापर्यंत आणि इथून पुढेही एकही डाव त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. फक्त तुम्ही फूट पडू देऊ नका तुमच्या. त्यांच्यात किती दम आहे मला माहिती. ते मला आधी हलक्यात घ्यायची. त्यांना वाटायचे बारीक दिसतंय, याला आत्ता बेजार करू आपण. आणि त्यांची काही चूक नाही ना, मी दिसतो बी कसला काय बँडमध्ये फुलकुळे वाजवणार असल्यावर. मला किती बारे मोजा तुम्ही, 35च किलो भरवतो. त्यामुळे ते परेशान झाले. पण माझ्या कचाट्यात आले ना, सगळे माघारी गेले. तुम्हाला अनुभव सांगतो. एकदा मंत्री माझ्या चर्चेला आलेला डबल अंतर आला नाही. आलाय एकदाच येतो ते. दुसऱ्या बारी जर त्याला मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री जर म्हणले ना आंतरवाली चर्चेला जाय, तेव्हा मग तो दुसऱ्या राज्यात सांगा जायचं, पण आंतरवालीत जात नाही. कारण मी माझ्या समाजाशी इमानदार आहे. मी त्यांना फुटत नाही. त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे, मी त्यांना मॅनेजही होत नाही, फुटत बी नाही. सगळ्यात मोठं दुखणं आहे त्यांचं. कारण मी तुमच्याशी नाही गद्दारी करू शकत. ते मला काय देतील? पैसे आणि पद. दुसरं काय देतील? पैशाचं माझं जमत नाही पहिल्यापासून आणि पद तर मला नकोच, कारण मी नशिबान आहे. तुम्ही मराठा समाज हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे, सगळ्यात मोठी संपत्ती. तुम्हाला जर धोका द्यायचा असता ना, मला लय संधी आहे. मला आता खासदार होय म्हणत होते. खरं आहे का नाही? एक बी उमेदवार माझ्या विरोधात देणार नव्हते, एकही. कोणताच पक्ष. काही पक्षाला उभं राहायचं होतं, पण फॉर्म काढायचं याच्यासाठी होता की सहानुभूती. जरांगे पाटलाच्या विरोधात आमच्या पक्षाने फॉर्म नाही ठेवला, आता आम्हाला निवडून द्या, याच्यासाठी बाकी सगळे फॉर्म काढणार होते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला पाठिंबा दिला. किती मजा झाली असती माई. असाच रुपया नाही माझ्याजवळ. खासदाराला पगार बी आहे म्हणते, पगार आला असता.
रेल्वे फुकट, दिल्ली जायला विमान फुकट, तिथं बंगला भिजून राहायला खासदाराला. मग आपली बायको मी दोघं जाऊन गुलाबजामू खाल्ले असते, तिथं काही ताण होता का? लात मारली नाही मराठा समाजासाठी त्या पदावरती, मला गरज नाही त्याची. पुढेही मला या गोष्टीची गरज नाही, कारण मी स्वार्थी नाहीच. नसतं 8 महिने हे आंदोलन चाललंच नसतं, हे मागच बंद पडलं असतं. माझीच तुम्हाला विनंती, आपल्या लेकराच्या न्यायासाठी आपली इज्जत फुटून देऊ नका. मी तुम्हाला कोणाला निवडून आणा कोणाला पाडा हे सांगायसाठी आलोच नाही. या राज्यात आपण कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, ना महाविकास आघाडी ना महायुती, ना कुठं राज्यातल्या एका ह्या पक्षाला. फक्त एक लक्षात ठेवा, तुमच्या एकीची भीती आहे पुऱ्या देशात, इथं तिथं नाही, पुऱ्या देशात तुमच्या एकीची भीती आहे. जर तुमची एकीची भीती नसती तर मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आलेच नसते. मोदी साहेबांच्या 2-4 गोष्टी सांगतो तुम्हाला. त्यांची फजिती फक्त भाजपच्या महाराष्ट्रातल्या 4-5 नेत्यांमुळे झाली. त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या 4-5 जणांमुळे, कारण यांच्यात मराठा द्वेष भरलेला आहे. यांना मराठा म्हणलं की मराठ्यांविषयी कावे करते ती. त्यामुळे मोदी साहेबांवरती इतकी वाईट वेळ आली, प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेबाला 2-2 सभा घ्यायची वेळ आली. जिथं 88 उमेदवार आहेत ज्या राज्यात, तिथं एका टप्प्यात निवडणुकी. पहिलं काम सांगतो तुम्हाला, तिथं एका टप्प्यात आहे. महाराष्ट्रात 48 आहेत, 5 टप्प्यात. 5 टप्प्यात त्यांना मोदी साहेबाला आणायचं. ही एक. दुसरं, मोदी साहेब 10 वर्षात मीडियात कवाच नाही आले. मोदी साहेब महाराष्ट्रात आले, पहिले मीडियावर तुटून पडले. प्रत्येकाला 1 घंटा वेळ घे मग ही मुलाखत. दुसरं काम, मोदी साहेबांनी महाराष्ट्रातच मुक्काम टाकला. 7-8 गोधड्या आणल्या तर इथंच पडत आहे, सकाळी उठले सुरू. याला म्हणतात मराठ्यांचा डर. ही वेळ फक्त भाजपाच्या 4-5 नेत्यांच्यावर आणली. चौथी गोष्ट सांगतो, मोदी साहेब त्यांच्या उभ्या जीवनात, कारण त्यांचे काही रूल आहेत ते ते तोडीत नाही. त्यांच्या उभ्या जीवनात त्यांनी त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा कव्हाच प्रचार केलेला नाही. त्यांच्यावरती कशाची वेळ आली प्रचार करायची, कांदा बटर दूध टमाटो काहीची बी, इतकी भयानक परिस्थिती ह्या 4-5 जणांवर त्यांच्यावरती आली. मोदी साहेबांनाच मराठा समाजाची विनंती, तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा, मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा पारित करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हे त्यांना सांगा. मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता.